नमस्कार, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळी अर्थातच बीड जिल्हा महाराष्ट्रामध्ये गाजत राहिलेला आहे आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचा विषय दडपण्यासाठीच की काय लोकांमध्ये शंका निर्माण झालेल्या आहेत की सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या विरोधात प्रकरण आणि व्हिडिओ व्हायरल झाली आणि व्हिडिओ व्हायरल होऊन त्याच्यावर कार्यवाही झाली. सतीश भोसले उर्फ खोक्या हा जीवाचं रान करून पोलीस यंत्रणेपासून लपून राहिला, परंतु बघता बघता पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आणि त्याला अरेस्ट केलं गेलं. अरेस्ट केलं हरकत नाही, परंतु तब्बल 25 ते 30 वर्षापासून वनीकरणाच्या जमिनीवर हा पारधी समाजाचा एक आदिवासी ग्रस्त घर करून आपलं त्या ठिकाणी उदरनिर्वाह करत होता आणि त्याची गुंडागर्दी दहशत परिसरात पसरवण्यापेक्षा सर्वसामान्याला न्याय देण्याचं कार्य करत होता असं एकंदर त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. परंतु कायदा हातात घेऊन त्यानं जी कार्यवाही केलेली आहेत आणि अमानुषपणे काही लोकांना मारहाण केली, या ठिकाणी मात्र तो दोषी दिसत आहे आणि म्हणूनच की काय महाराष्ट्र शासनाने, पोलीस प्रशासनाने त्याला अटक केलेली आहे. त्याच्यावर कठोर असे गुन्हेही दाखल केलेले आहेत. जंगली प्राणी किंवा पाळीव प्राणी मारहाणीचे देखील गुन्हे त्याच्यावर दाखल केलेले आहेत. गुन्हे त्याच्यावर दाखल केलेले आहेत, अरेस्ट केलेले आहे, परंतु त्या एक बिचाऱ्याचं, आदिवासीचं आणि पारधी समाज आजही वनवन करत रानोरानी फिरताना दिसतो आहे. क्वचित प्रसंगी खूप तुरळक असे स्वतःचं घर करताना हे लोक दिसत आहेत. त्यापैकीच एक हा खोक्या भोसले उर्फ सतीश भोसले घर केलेला नागरिक होता आणि या घर केलेल्या नागरिकावर अमानुषपणे हा सतीश भोसले अटक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वनीकरण विभागाने त्याच्या घरावर बुलडोजर फिरवला आणि त्याचं घर धुळीस मिळवलं. नोटीस सोडली म्हणतात, परंतु खऱ्या अर्थानं वनीकरण अधिकाऱ्यावरच ठोस आणि कठोर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून हे मस्तवाल अधिकारी निलंबित झाले पाहिजे अशाही जनतेचा सूर आहे. कारण खोक्या भोसलेचं घर जर अतिक्रमणाखाली आलं असतं तर हे पूर्वीच का हटवलं नाही आणि परवाच फक्त गवगवा झाला म्हणून, अरेस्ट झाली म्हणून आणि खोक्या भोसले हा भयानक हिंस्र नागरिक आहे म्हणून की काय वनीकरणाने जाणून बुजून द्वेषात्मक कारवाई केली, अशा प्रकारचा या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्याचं घर तर पाडलंच पाडलं, परंतु त्याच्या मुलीवर विनयभंगाचा देखील आरोप तिथे करण्यात आलेला आहे. त्याच्या मुलीचा विनयभंग केला आहे असं देखील दिसतंय. शिकलेली लहान मुलं होती, लेकरं होती, जवळजवळ 14 ते 15 लहान मुलं त्या खोक्या भोसले आणि त्याच्या परिवाराची असताना बेघर करून जंगलामध्ये राहायचं कुठं आणि त्यांच्या बायापोरांना मारहाण देखील त्या ठिकाणी केलेली आहे. 30-40 लोकांचा जमाव, परिसरातील नागरिकांचा अज्ञात जमाव त्या ठिकाणी आलेला आहे आणि तिथल्या लहानथोर बालकांना, महिलांना मारहाण केलेली आहे आणि एका मुलीचा तो विनयभंग केलेला आहे. मग हा माणुसकीला काळीमा फासेल असं कर्तृत्व आहे. म्हणून त्या ठिकाणी सर्व जनतेचा सूर आणि महाराष्ट्रातील जनतेचा सूर उमटत आहे की अशा प्रकारचे जे 40 लोक होते आणि त्यांनी त्या खोक्या भोसलेच्या परिवारावर अमानुषपणे छळ केलेला आहे, मारहाण केलेली आहे. इव्हन तिथं कोंबड्या, पिल्लं, शेळ्या, मेंढ्याला देखील त्यांनी मारहाण केलेली आहे. काही त्याचं घर पेटवून दिल्यामुळं त्याच्यामध्ये त्याचा पूर्ण संसार जळून भस्मसात झालेला आहे आणि छोटे छोटे प्राणी देखील, पाळीव प्राणी त्या ठिकाणी मारलेले आहेत. म्हणून अशा प्रकारचे एक हिंस्र क्रूरपणानं त्याचा संसार जाळलेला आहे आणि छोट्याशा लेकरावर, शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलीचा विनयभंग केलेला आहे. त्यामुळं त्या अज्ञात 30-40 गुंडावर ठोस अशी कारवाई झाली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने या खोके भोसले उर्फ सतीश भोसलेचा घर त्याला चांगलंसं देऊन त्याला उत्पन्नाचं साधन निर्माण करून त्याच्या संपूर्ण परिवाराला राहण्याची व्यवस्था, अन्न वस्त्र निवाऱ्याची व्यवस्था करावी आणि त्याच्या परिवाराला पोलीस संरक्षणातून त्याला संरक्षण द्यावं, अशा प्रकारचा सूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहे. परंतु एकीकडे चर्चा होत आहे की खोक्या भोसले हे प्रकरण आत्ताच कसं उमगलं आणि बघताना इकडे दिसतंय आपल्याला की संतोष देशमुखचा मारेकरी आजही 100 दिवस उलटून गेलेले आहेत, परंतु कृष्णा आंधळे आजही पोलिसांना सापडत नाही. हे एक प्रश्न उभारलेला आहे. इकडे आता सर्व प्रक्रिया झालेली असताना धनंजय मुंडेच्याकडे देखील जो ससेमिरा लागलेला आहे त्या राजीनाम्यावरच त्याचा विषय थांबत नाही. तर परवा देखील त्याच्या पत्नीचा विषय, ही पोटगी त्याच्या पत्नीला बसलेली आहे. पोटगी बसली म्हणजेच ती पहिली पत्नी त्याची आहे असं जाहीर झालेलं आहे. आणि निवडणुकीमध्ये जे शपथपत्र दाखल केलेलं आहे त्या शपथपत्रामध्ये धनंजय मुंडेंनी तिची माहिती दाखल न केल्यामुळं परत त्यांना राजीनाम्याची वेळ येते काय की आमदारकी देखील धोक्यात होती काय की अशा प्रकारचा विषय आहे. परंतु बाकीचं राजकारण काही असो, सतीश भोसले हा गुन्हेगार जर असेल तर त्याच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे, त्याला अरेस्ट झाली पाहिजे, कठोर शासन झालं पाहिजे. परंतु त्याच्या परिवाराला जे शासन केलेलं आहे, त्याच्या परिवारावर जे अमानुषतेचा छळ केलेला आहे, त्याचं घर उद्ध्वस्त केलेलं आहे, घर जाळलेलं आहे आणि कोंबड्या, पिलं, शेळ्या, मेंढ्या हे तिथं जाळलेले आहेत, मेलेले आहेत. म्हणून त्या 40 गावगुंडावर कठोर शासन करावं आणि त्यांना अद्दल घडवावी. खऱ्या अर्थानं एक आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि पोलीस यंत्रणा शासन करती सजग आहे. खऱ्या अर्थाने ही शोकांतिका याची वाटते की या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री, ऐतिहासिक कारकीर्द करणारे अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आणि मग अजितदादा पवार जर त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून घेतलेले असताना असं एक आदिवासी समाजाचं घर जाळलं जातंय आणि छोट्याशा शाळेत शिकत असलेल्या मुलीचा विनयभंग जर त्या ठिकाणी होत असेल, लहान लहान मुलावर जर मारहाण होत असेल, बायापोरांना मारहाण होत असेल, तर खऱ्या अर्थानं नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून पालकमंत्री अजितदादांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि त्या बदमाश गावगुंडावर कठोर अशी कारवाई केली पाहिजे, असा पूर्ण त्या जनतेचा आणि बीडमधील नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेचा सूर उमटत आहे. अशा प्रकारचं वृत्तनिवेदन या ठिकाणी सादर करून मी आपल्या सर्वांनाच जाहीर असं आवाहन करतो की आपलं Ujjwal Bharat न्यूज चॅनल हे घराघरात पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. एवढंच या ठिकाणी वृत्तनिवेदन करून आपल्या या Ujjwal Bharat न्यूज चॅनलचे तंत्रनिर्देशक असलेले प्राध्यापक प्रकाशजी अडसुळे सर आणि मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.